महिला भगिनी कृपया घोषणा थांबवाव्या. बच्चू भाऊ कृपया घोषणा आपल्या या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि अमरावतीतील सामान्य जनता,
क्रमांक जीप सिपा बत्तीस चौऱ्याहत्तर दोन हजार चोवीस कार्यालय शिक्षण अधिकारी प्राथमिक जीप अमरावती दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस.
आपल्याला तेवीस चोवीस रोजी हा मैदान उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याची रीतसर
त्या अनुषंगाने निवडणूक विभागाकडून प्राप्त निवडणूक विभागाकडून प्राप्त मार्गदर्शक सूचनेनुसार सदर दिनांकास सीपा सायन्स कोर अमरावती आयोजक विनोद दुबे निवडणूक प्रतिनिधी भाजपा यांना मतदान मैदान उपलब्ध करून देता येणार नाही.
त्याची रीतसर पैसे आपण भरलेले आहे, तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रवेश नाकारण्यात येत आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय करण्यात आले, त्यांना मैदान देण्यात आलेलं आहे. या कायद्याची नोटीस बजावण्याचे आदेश बच्चू भाऊ यांनी संबंधित आपल्या वकिलांना केलेला आहे.
आणि अधिक असं म्हटलं आहे का स्वतः मुख्य अधिकारी जिल्हा परिषदचे सीओ तेवीस चार रोजी शिक्षण अधिकारी प्राथमिक यांनी सायन्स कोर मैदान येथे सकाळी आठ वाजता प्रत्यक्ष भेट दिली असता संबंधित आयोजक करते यांना सायन्स कोर मैदान प्रचार सभेकरिता तयार करण्यात आलेला सभा मंडप, स्टेज, साहित्य काढून मोकळे न केल्यास केल्याचे प्रत्यक्ष पाहणी केली असता आढळून आले आहे.
हा क्लिअर कट आचारसंहितेचा मोठा कलमान्वये भंग आहे. आपल्या प्रचारामध्ये पोलिसांनी जो अडथळा आणलेला आहे त्यासाठी कायदेशीर कारवाई चालू झालेली आहे. त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांनी शांततेने या ठिकाणी थांबावं. थोड्याच वेळात बच्चू कडू आपलं निवेदन या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.
त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्ष याच्या प्रचाराकरिता तेवीस चार चोवीस चार रोजी आरक्षित असलेल्या सायन्स कोर मैदान यांच्या प्रचाराकरिता आयोजन करण्यात आलेल्या अडचण निर्माण झालेली आहे. त्यामुळे सदर सायन्स कोर मैदान सध्या स्थितीमध्ये कायदा सुव्यवस्था सुरक्षित याबाबत प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बावीस चार चार चोवीस रोजी सायन्स कोर मैदान येथील प्रचार सभेकरिता उभारलेला भव्य सभा मंडप, स्टेज त्याच्या संदर्भात साहित्य काढून मैदान मोकळे करण्याकरिता आवश्यक पोलीस बंदोबस्त पुरवण्याचा याद्वारे आहे, जेणेकरून सदर ठिकाणी कायदा सुव्यवस्था अबाधित राहील, शांततेचा भंग होणार नाही.
देतो त्यांच्या विरोधात नारे देऊ नका, रवी राणाच्या विरोधात नारे द्या, परवा नाही.
पोलीस आयुक्ताला सांगायची वेळ जिल्हा परिषदला आली आहे. कायदा सुव्यवस्था पाळणं हे पोलिसाचं काम आहे. पोलिसांनी
सूचना आहे का कोणी उमेदवार नवनीतजी राणा ह्या महिला आहे, लेडीज आहे, महिलेला आपण मान देतो, त्यांच्या विरोधात नारे देऊ नका, रवी राणाच्या विरोधात नारे द्या, परवा नाही, पण एका महिलेच्या विरोधात नारे देऊ नका. दुसरी गोष्ट, तुम्हाला हे माहीत झालं पाहिजे म्हणजे कसा आपल्यावर अत्याचार होतो, कशा हा अत्याचार तुमच्या घरापर्यंत येणार आहे. आता लक्षात घ्या, हा सायन्स कोर मैदान येथील कायदा सुव्यवस्थाबाबत पोलीस आयुक्त आहे ना रेड्डी साहेब, हे रेड्डी साहेबाले पत्र लिहिलं. आपले संतोष जोशी मुख्य अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांनी लिहिलं का प्रहार जनशक्ती पक्षाला तेवीस चोवीस आणि चोवीस तेवीस चोवीस या तारखेला आपण मैदान दिलेलं आहे, पण राणानं मैदानावरचा मंडप काढला नाही, तो तातडीनं काढावा असं पोलीस आयुक्ताला सांगितलं. उलट पक्षी पोलिसांनी हा मैदान न काढता आपला प्रचार थांबवला आहे, आचारसंहितेचा भंग केलेला आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे का कशा प्रकारची आपण आहे म्हणून अंदर घुसलो, दुसरे असते तर यांनी अधिक प्रॉब्लेम केला असता. आणि यांनी असं म्हटलं का पोलीस बंदोबस्त पुरवण्याबाबत याद्वारे विनंती करण्यात येत आहे की जेणेकरून सदर ठिकाणी कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा, शांतता भंग होणार नाही, असे सीओ सांगतं पोलीस आयुक्ताला. पोलीस आयुक्त मंडप न काढता आम्हाला अडवतोय, आपल्याला अडवतोय पोलीसवाले. आणि या सीओनं इथली जागा बावीस चार दोन हजार चोवीस ला विनोद गुहे निवडणूक प्रतिनिधी भाजपा अमरावती यांनी जीप महर्ष माध्यमिक शाळा सायन्स कोर अमरावती येथील शाळेचे मैदान प्रचार सभेकरिता मागितलेल्या कालावधीत तेवीस चोवीस पर्यंत उपलब्ध करून देण्याबाबत अर्ज केला होता, पण त्यांचा अर्ज बावीस तारखेला फेटाळला आहे. काय म्हटलं आहे शिक्षण अधिकाऱ्यांना? या निवडणुकीच्या विभागातून आम्हाला जे संदेश आला, निवडणुकीच्या कायद्यानुसार निवडणूक विभागाकडून प्राप्त मार्गदर्शक सूचनेनुसार सदर दिनांकास जीप सायन्स कोर अमरावती येथील मैदान आरक्षित असल्याने आयोजक विनोद गुहे निवडणूक प्रतिनिधी भाजपा यांना मैदान उपलब्ध करून देता येणार नाही. आता हे पत्र दिल्यावर आहे तो रवी राणा म्हणते आम्ही नौटंकी करून आलो. या याला कोणत्या शब्दात बोलावं, शब्द नाही आहे. अरे हे मस्ती आली कुठून? हे मस्ती कुठून आली? तुम्हाला परवानगी, या मैदानाची परवानगी बावीस तारखेला नाकारली आहे आणि पोलीस आम्हाला अडवते आहे, पोलीस आपल्याला अडवते आहे. हे पोलीस पार्टीचे आहे का कायद्याला चालणारे आहेत?
अरे आम्ही सहा जागाला हराम करू.
यांनी कायदा पोलिसांनी आम्ही वर्दीच्या सलाम करतो. वर्दी असल्यामुळे आपण काही करत नाही. वर्दीची इज्जत आपण ठेवली पाहिजे, पण पोलीसच जर वर्दीची इज्जत ठेवत नसेल तर मग काय केलं पाहिजे? अरे तुम्ही आमचा प्रचार थांबवला, आमच्या सभा थांबवल्या. उद्या आमचा प्रचार, काल परवा एका पोलीस ठाणेदारांना पत्र दिलं का जास्त जोरानं शिट्टी नका वाजवू. मग तुम्ही तुम्ही हे दबावापोटी करता का? तुम्हाला पैसे आले? आम्हाला आमची प्रचार सभा थांबवासाठी किती पैसे आले तुम्हाला? किती पैसे खाल्ले तुम्ही?
किती पैसे घेतले सांगा. अरे पैसे किती खाल्ले? अरे किती पैसे?
आणि मला असं वाटतं का निवडणूक आपण जन आंदोलन म्हणून स्वीकारली होती आणि आता हे आंदोलनच आपण करू, आंदोलन करून निवडणूक जिंकू आपण.